मी तर खूप लोकांना बोलताना पाहिलंय की आम्ही बाबा काही tondli खात नाही. माझं ह्याला स्पष्ट उत्तर आहे की माझ्या मेथडने करून पहा, वारंवार खाल. tondli आहे तर थोडीशी ट्रिकी भाजी, त्याचे ना थोडेसे लाड करायला लागतात, मेहमान नवाजी पण करायला लागते आणि चांगली ट्रीटमेंट मिळाली ना तर भाजी तर एक नंबर बनते आणि माझ्या मेथडने तर अव्वल नंबर बनते. तर आज आपण बनवतोय ब्राह्मणी धाटणीची कांदा लसूण विरहित चटकदार मसालेदार मसाला tondli किंवा भरली tondli. रेसिपीची सुरुवात करू. तर welcome back to my channel food stories by Pallavi Kaushik. सगळ्यात पहिले आपण एक भांडं घेतलंय, त्यामध्ये पाणी घेतलंय आणि त्यामध्ये ॲड करूया मीठ. भांडं आता आपण बाजूला ठेवून देऊ. आता आपल्याला tondli चिरायची आहे, त्यासाठी सगळ्यात पहिले आपण हाताला तेल लावून घेऊ व्यवस्थित. tondli थोडीशी चिकट असतात, त्यामुळे हाताला पहिले तेल लावून घेणं गरजेचं असतं, नाहीतर हात नंतर एकदम चिकट होतात. आता आपण tondli चिरून घेऊ. सुरुवातीचा आणि मागचा पार्ट पहिले काढून घेऊ आणि त्याला अशा पद्धतीने खाचा देऊ. खाचा देताना हे पण बघून घ्या आतमध्ये लाल नाहीये ना. अगदी खालपर्यंत खाचा नाही दिल्या तरी चालतील. अशा पद्धतीने सगळी tondli मी व्यवस्थित अशी खाचा मारून घेतलेली आहे. ही tondli आपण ह्या मिठाच्या पाण्यात टाकू. तोंडल्याला चीक असतो, त्यामुळे या मिठाच्या पाण्यामध्ये गेल्यानंतर दोनदा तरी व्यवस्थित आपण ही tondli धुवून घेऊया. tondli दोन वेळा धुवून झाली की आपण बाजूला ठेवू. आता मी छोटंसं एक कडलं घेतलं आहे, त्यामध्ये आपण ॲड करूया तीळ. तीळ परतून घेऊ आपण. खरपूस भाजायचे आहेत, खूप जास्त काळे करायचे नाहीयेत. तीळ खरपूस भाजून झाले की आपण एका बाउलमध्ये ते काढून घेऊ. त्याच कडल्यामध्ये आपण ॲड करूया थोडेसे धणे, त्यामध्ये घालूया थोडेसे जिरे, थोडीशी बडीशोप आणि घालूया थोडेसे मेथी दाणे. हे पण व्यवस्थित आपण असे परतून घेऊ, थोडंसं खमंग परतून घेऊ. थोडंसं आपण
मस्तपैकी खमंग परतून झाल्यावरती गॅस बंद करू. हे परतून झालेले मसाले पण तिळामध्ये मिक्स करूया.
आता ह्यामध्येच आपण घालूया दाण्याचा कूट, यामध्येच घालूया ओलं खोबरं, काश्मीरी मिरची पावडर, घालूया हळद, यामध्ये घालूया गोडा मसाला, गूळ यामध्ये घालूया मीठ. थोडंसं आपण मिक्स करून घेऊ आणि नंतर मिक्सरच्या भांड्यातून त्याची एकजीवक अशी पावडर करून घेऊ. आता हा मसाला आपण मस्तपैकी परातीत काढून घेऊ. या मसाल्यामध्ये आपण घालूया थोडंसं तेल, मिक्स करून घेऊ. थोडंसं ओलसर करून घेऊ हे. असा थोडासा ओलसर झाला पाहिजे मसाला. आता घेऊया tondli आणि या तोंडल्यामध्ये ना व्यवस्थित असा मसाला भरून घेऊ. अशा पद्धतीने सगळी जी tondli आहे ती मसाल्याने मी भरून घेतली आहे आणि थोडासा आपला मसाला पण उरला आहे. आता एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये आपण ॲड करूया, घालूया तेल. तेल तापलं की त्यामध्ये ॲड करूया मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये ॲड करूया जिरे. आता या स्टेजला गॅस बंद करूया आपण. ॲड करूया हिंग आणि घालूया हा मसाला. गॅस आपण आता परत चालू करून घेऊ. व्यवस्थित मसाला हा आपण आता परतून घेऊया. मसाला व्यवस्थित परतून झाला की त्या स्टेजला आपण घालूया थोडंसं कोकम आगळ. नीट मिक्स करून घेऊ आपण. या स्टेजला ना मसाल्याला एक अशी मस्त चमक येईल. tondli थोडीशी मसालेदार करायची असेल तर टाकूया थोडंसं तिखट, ऑप्शनल आहे. परत एकदा परतून घेऊ. मसाला खाली लागू नका देऊ. आता यामध्ये घालूया tondli. नीट मिक्स करून घेऊया आपण हे असं व्यवस्थित. घालूया tondli बुडेपर्यंतच पाणी. परत एकदा नीट मिक्स करून घेऊ आपण. तुम्ही बघाल तर मी खूप जास्त पाणी नाही घातलंय, tondli बुडेपर्यंतच पाणी घातलंय ह्यामध्ये. एकदा चव बघा की ह्यामध्ये मिठाचं आणि गुळाचं प्रमाण कसं आहे, त्याप्रमाणे जर तुम्हाला कमी जास्त वाटलं त्याप्रमाणे ॲडजस्ट करा. एक मस्त उकळी येऊ द्या याला. उकळी आली की त्याला कुकरचं झाकण लावूया. आपल्याला ह्याच्या कमीत कमी दोन ते तीन शिट्ट्या करायच्या आहेत, तेवढा टाइम लागतो तोंडल्याला शिजायला. कुकर थोडासा शांत झाला की आपण झाकण काढून घेऊया आणि आपली अशी सरसरीत अशी मसाला tondli तयार आहे. यामध्ये घालूया मस्तपैकी कोथिंबीर. परत एकदा छान अशी मिक्स करून घेऊ.
ह्या पद्धतीने तुम्ही मसाला tondli नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then bye bye.